भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? आता भावा बहिणींनो, रात्रीचा टाईम आहे आता. आता आहे आपली झोपाची तयारी. बघा, मस्त बाहेर बाजा आहे आपल्या. आता हातराच आहे. सुमिता तिकडं बकऱ्या बांधताय तिकडं आतमध्ये आहे गोठ्यामध्ये सुमित्रा. त्यामुळे आता हा मी इथं बसून आहो आता. तिकडे आपलं हे चालू तुम्हाला दाखवतो पहा. बकऱ्या बांध आमच्या सुमित्रा. हे बघा, काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. हे बघा, सुमित्रा लागली आता शेळ्या बांधायला आमच्या. आणि हे बघा, सभोवताली असे मस्तपैकी वातावरण रात्रीचं गावाकडचं पाहून घ्या. आता हे बघा, मस्त बाजा टाकले. आता हाताच्या आता जेवण खाण झालं. जेवणाचा एक मस्त लाईव्ह व्हिडिओ टाकला होता सुमित्रा मोहितकर चॅनलवर. आणि सकाळीसुद्धा एक टाकला होता आमचं कुटुंब व्लॉग्स या चॅनलवर मस्तपैकी लाईव्ह व्हिडिओ. आता कसं वाटते सांगा गावाकडलं. बायाचं व्हिडिओ, सॉरी, सॉरी, असं मित्रांनो, अंगणामध्ये मस्तपैकी बाज टाकून झोपलो आपण तर आरोग्याला चांगलं आहे ते. आणि मित्रांनो, कसं आहे, गावाकडं मच्छरचं काही राहत नाही जास्त. राहते एक अर्ध, तेवढं काही राहत नाही मच्छर गावाकडे. आता हे पाणी यायला लागतं. हे बघा, इथं भांडे कुंडे धुण्याची जागा, ते पाणी आहे. पण गावाकडं जास्त काही राहत नाही मच्छर, कारण तर सडा टाकते ना गावाकडं. आता ते जागा वल्ली जागा आहे, त्यामुळे तो तसं दिसत असेल, काही टाकल्यासारखं दिसत आहे. सडामुळे टाकते ना. आता इथं बकऱ्या सोडल्या आत्तापर्यंत इथल्या, त्यामुळे आता हे असं दिसतंय तुम्हाला सभोवताली. बांधल्या ना आता बकऱ्या सुमित्रानं?
हो, आत्ताच बकऱ्या बांधल्या.
आता बांधल्या ना सुमित्रानं बकऱ्या.
आता माझ्या हातात.
हां. आता ह्या आपल्या चॅनलवर आपण आरोग्याचे व्हिडिओ पहिले टाकू. आता बंद करून टाकलं काही कारणानं, कारण तर आम्हाला वेळही भेटे नाही. आणि आपलं चॅनल पुन्हा डेड झालं तर जाऊ दे म्हणलं, का टाकते म्हणलं, काढून टाकलं. तर पुन्हा आता वाटायला लागलं, जाऊ दे म्हणलं, आपले ब्लॉग तरी टाकत जा म्हणलं, आमच्या जीवनावरचे ब्लॉग. तर मग कृपया तुम्ही सपोर्ट करत जा आमच्या या ब्लॉग व्हिडिओले. हे बघा, आता सुमित्रा लागली आता हातरायले आता बाजा. बघा, हा, गावाकडे तर आता असंच राहते आता भावा बहिणींनो. गावाकडचं आमचं चॅनल खराब होऊन गेलं, डेड झालं, पैशाची चणचण झाली होती. मी दुसरे चॅनल काढले आपण.
तुम्हाला आवडत असेल ब्लॉग व्हिडिओ तर आमचं कुटुंब व्लॉग्स या चॅनलला तुम्ही भेट देऊ शकता, सबस्क्राईब करून ठेवू शकता. आवडत असेल तर आमच्या जीवनातले ब्लॉग, गावाकडले आम्ही कोणतं काम करतो, कोणतं अन्न खातो, कसं जीवन जगतो, सर्व काही त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. आणि एक चॅनल आहे पुन्हा सुमित्राचं, आमच्या वाईफचं चॅनल आहे एक, सुमित्रा मोहितकर नावाचं. त्यासुद्धा चॅनलला तुम्ही सपोर्ट करू शकता. ते तर आपले कधी कधी एखादा ब्लॉग, मोठा ब्लॉग, जास्तीत जास्त आपले तिथं शॉर्ट व्हिडिओ येत असतात. तुम्हीसुद्धा सपोर्ट करू शकता त्या चॅनलला, म्हणजे पाहू शकता. सपोर्ट म्हणजे पाहू शकता, काही आर्थिक सपोर्ट नाही म्हणतो आम्ही. भले जीवनामध्ये आपले असं ना आर्थिक चणचण, काय पैसे माझे मागायचे कोणाले. तुमचा असाच साथ असू द्या, आला तेवढं ते भरपूर आहे आपल्याला. पोटाच्या पलीकडे नाही कोणाला मागत, खायचं आणि मागायचंही नाही. बघा कसं वाटते गावाकडलं वातावरण. तिकडं मस्त बैल बांधून आहे दुसऱ्याची, पाहून घ्या आता. झालं आता, बाजा हातरले आता. आता आमची झोपायची तयारी आहे आता. आणि मित्रांनो, दिवसभर वावरामध्ये गेलो होतो, शेतीचं काम करायला गेलतो वावरामध्ये. दिवसभर मस्तपैकी वखरण केलं सुमित्रानं. त्याच्या पहिले सकाळी गावात गेलतो जेवाले. आज होती ना तीज, मस्तपैकी जेवण झालं आणि दुपारी मग वावरामध्ये आहे ना, जावशा वाटे भयानक उष्णता होती. 3 वाजता गेलो मग आणि खूप पाणी पे भयानक. ते भातुळे खाल्ले नाही का, ते पापड खाल्ले. <laughs> पापड खाल्ल्यामुळे भयानक पाणी पे बाबा माणूस, भयानक पाणी पे. तरी आता उपाय नाही म्हणलं, शेती थोडी आता मागं पडली होती. बहिणीचं बोरवण होतं, बोरवण. असे तसे कामधंदे राहते आपल्याला. त्यामुळे शेती आता थोडी मागं पडते म्हणलं, जाऊ दे म्हणलं. गेलो आता पटकन सकाळ सकाळ. आता पुन्हा उद्या एका आमच्या गावालगत एक गाव आहे आमच्या काकाचा, त्यांच्या मुलीचं लग्न आहे, माझ्या बहिणीचं समजायचं, चुलत बहिणीचं लग्न आहे, परवा लग्न आहे. उद्या साक्षगंध का काहीतरी आहे म्हणते, साखरपुडा काही, साखरपुडा आहे वाटते उद्या. आणि रात्री पुन्हा हळदीचा कार्यक्रम आहे, तिथे पुन्हा जाण्याची आता पाळी आली. पण आता त्याला मी सांगून देतो, आता जमलं जातो, नाही तर आपली शेती मागं पडू शकते. तर शेतीवाडीत जातो म्हणतो आम्ही, कारण तर आता हंगाम जवळ आला, मान्सून लवकर लवकर यावर्षी येणार आहे म्हणते मान्सून, असं ऐकण्यात आलं बातम्यामध्ये. तर हे बरं वाटत नाही आपलं का. 15 वर्षानंतर मी शेती पाहिली, आर्थिक चणचण जाणवत होती चॅनल डेड झाल्यामुळे, म्हणून मी शेती वाहिली गेल्या वर्षी 1.5 एकर. आणि 1.5 एकर वाहिली, 10.5 क्विंटल कापूस झाला कसा तरी भरपूर मेहनत करून. घरही बांधलं होतं, हे तुम्हाला दाखवतो पहा. घर बांधलं तर पैशाची थोडीशी होती अडचण. हे घर बांधलं होतं, हे खोली ते पहिलेच बांधली, यूट्यूबच्या भरोश्यावर बांधली, मार्गदर्शन गुरुजी चॅनलच्या भरोश्यावर. आणि हे शेळ्या मेंढ्या राखून बांधली खोली. तोंडाले किरा मारला, जे आवडीनिवडी नाही जपल्या, पैसे जमा करून ठेवले आणि कशी तरी ही खोली बांधली. तर पैशाची पहिलं होती कमतरता, ते तर शेती वाहिली, पण आम्ही शेती वाहिली तर लोक पंप दे नाही, पंप नाही भेटते आपल्याला. पंप नव्हतं तेवढं घ्यायला जावं तर 1,500चा खर्च होता पंपाला. तर लोकाले पंप मागितलं इकून तिकून, लोक द्यायला पाहिजे नाही, फुटकं मुटकं दे मग. आता कशी तरी आता शेती भागवली. 10.5 क्विंटल कापूस पिकवला. तिथे आता नुकतीच 13वा महिना, म्हणजे तुमच्या भाषेमध्ये दुष्काळात 13वा महिना. ज्यावर्षी आलं बोरवन, बहिणीचं होतं बोरवन. तर भावानं 15 वर्ष शेती वाहिल्यामुळे जास्त भावानं खर्च केला, पण मले 20,000 खर्च आला. भावानं केला 40,000 खर्च. तिथं पण आमच्या काकानं लावला खर्च थोडासा. आमच्या काकानं काही भावबंडानं, आमचे चंद्रपूरला जाते नातेवाईक, त्यांनी थोडासा खर्च लावला. त्यामुळे थोडंसं आम्हाला तो तेवढा आम्हाला तरस काही गेला नाही. लावला खर्च त्याने ना. ते त्याले आपले हे लावते ना, अक्षदा, अक्षत लावते. आमच्या गावाकडं म्हणते अक्षत लावणे, म्हणजे भाऊबीजेले ओवाळणे, त्याला आम्ही म्हणतो अक्षत लावणे, असं आहे. तर त्याने आपली बहीण समजून भाग घेतला त्याच्यामध्ये, खर्च केला काही, त्यामुळे भावाला काही तेवढा त्रास गेला नाही. आणि मला लागले 20,000, 20,000 लागले. आणि तिथे पुन्हा मी हाय एक फोन घेतला. माझा पहिला फोन होता विवो कंपनीचा, डाटा हॅक झाला होता. चीनकडे डाटा गेला होता. माझ्या पोराला फोन ये, तुझ्या पप्पानं मला 10,000 दिले म्हणे, तुझ्या खात्यावर पाठवायचे म्हणे, सांग म्हणे खातं नंबर. मग पोरगं म्हणे, पप्पा कोणता? उत्तम मोहितकर म्हणे. पाहता माझं नावसुद्धा त्या हॅकर लोकांना माहीत. म्हणून काही खरं नाही म्हटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी गेलो मी, हा फोन, हा आता व्हिडिओ काढता, हा फोन नवीन फोन, मोटोरोला कंपनीचा फोन घेतला हा नवीन. असं आता घटना घडल्या मित्रांनो. दुष्काळात 13 महिना होऊन गेला, 30-32 हजार आपले चालले गेले याच्यामध्येच. आता आलेल्या गोष्टी आता भोगावंच लागते. आलिया भोगाशी असावे सादर. जीवनामध्ये वेळ येतेच कधी कधी, निभावून न्या लागते आता वेळ, उपाय नाही राहत. प्रत्येकाच्या जीवनामध्ये येते काही ना काही. त्याप्रमाणे आता आमच्या जीवनामध्ये आलं, काही वाईट नाही. आता झालं ते गोष्ट होऊन गेली. आता मस्तपैकी आता हे आता हे बाजा हातरले आता सुमित्रानं. आता मस्त आराम करतो आता मित्रांनो. थकून भागून आता कामं धामं करून आलो वावरून. तर आता झोपतो आता मित्रांनो. आमकडले व्लॉग तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या व्हिडिओले लाईक करा, कमेंट करा, जमलं तर शेअर करा व्हिडिओ. आणि आमच्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलवर आता मी इथल्याच शॉर्ट व्हिडिओ टाकले. तुमची इच्छा असेल तर तसे सांगा, मोठे व्हिडिओ टाकतोय मी या चॅनलवर, आपले ब्लॉगिंग व्हिडिओ टाकत राहतो. तर तुम्ही फक्त मला सपोर्ट देत राहा, पाहत राहा आमचे व्हिडिओ. चला भावा बहिणीनो, मगच मी 30-32 मिनिटाचा एक व्हिडिओ काढला होता लाईव्ह. घरामध्ये जेवण दाखवलं होतं लाईव्ह आपलं, कोणती भाजी केली असं तसं दाखवलं होतं. सुमित्रा मोहितकर या चॅनलवर दाखवलं होतं. तर आता आटोपतो घेतो आता मी, कारण तर आपलं हे चॅनल पहिलं डेड होऊन आहे, लई लोकांना काही सूचना पोचत नाही. आता बघा, चार लोक पाहत आहे आणि ते नवीन चॅनल आहे आपलं, कमी सबस्क्रायबर आहे, 400 न 500 लोक पाहते एका डावचेले, एकाच वेळी पाहते. आता हे चॅनल पाय, चार लोक फक्त पाहता ह्या टाईमले, आणि ह्या टाईमले 1000 लोक पाहिले पाहिजे एका वेळी. पण चॅनल आहे डेड, लोकांना सूचना पोचत नाही, फक्त चार लोक पाहत आहे. 30,000 सबस्क्रायबर आहे या चॅनलची. पहा आता गोष्ट तुम्ही आता. <laughs> असा फरक आहे मित्रांनो. म्हणून तुम्ही आम्हाला आमचं चॅनल आत्ता डेड असेल तरी चांगलं होते. तुम्ही आमचे व्हिडिओ जाऊन पहा, स्वतः सर्च करून जाऊन पहा, तर मग आमचे चॅनल हे पुन्हा सुप्त होऊन जाते. आता मेल्यावानी होऊन आहे, डेड होऊन आहे. आता पहा, आता तीन लोक पाहत आहे. अशी आता गोष्ट आहे आता. म्हणून म्हणतो, तुमचा असाच आम्हाला सपोर्ट राहू द्या. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून ठेवा, सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. आमच्या व्हिडिओच्या सूचना तुम्हाला मिळत राहील. सुमित्राजी आता बसून आहे, आता तयारी चालू आहे आता झोपाची आता. आणि घरामध्ये आता बापू आहे, फोन इतकं काय वाटते. बापू चारते, दिवसभर बकऱ्या चारते, आम्हाला हातभार लागते. शिक म्हणलं बापूला तर नाही म्हणे, मी शिकत नाही म्हणे. 10वी झालं पास, 11वीमध्ये नाव टाकलं, जबरदस्तीने म्हणजे टाकायला लावलं आम्ही, पण जातच नाही शाळेत. शेळ्याच चारते. नाही म्हणते, तुम्हाला आधार झाला पाहिजे म्हणते, आधार. पहा आता बापूचं मत, मन किती आहे चांगलं. तरी आम्ही लई सांगलं, आमचं काही हो म्हणतो, तू बाबू म्हणतो, तुम्हाला दाखवतो आमचा बापू. तू बापू म्हणतो शाळेत जा म्हणतो, पण नाही जात शाळेत. अशी आता गोष्ट आहे आता मित्रांनो. का तुला बापू? हा, आहे आता बापू फोन यूज करते आमचा. हे बघा मित्रांनो, हा जुना फोन हो माझा, मी बापूला देऊन दिला.
हा जुना फोन पहा, विवो कंपनीचा फोन. यूट्यूबवाल्या माणसाले हा फोन जमत नाही, विवो फोन जमत नाही. जाऊ दे म्हणलं, त्यांना डाटा हॅक झालता. आपल्या ह्या मोटोरोला कंपनीचा फोन घेतला. तिथंच आता आपलं कामं धामं चालू आहे. आता यूट्यूबचे कामं धामं चालू आहे. आता आठ लोक जुळले, त्या मानानं आठ लोक काहीच नाही. जेवढे मोठे आपले सबस्क्रायबर आहेत त्या मानानं कमीत कमी 50-50 हजार लोक तरी पाहिजे होते लाईव्हमध्ये पाहत, पण तसं नाही होऊ शकत, कारण आपलं चॅनल डेड आहे. तुम्हाला हे मी मगाशीच सांगितलं आहे. काय आता दिवसभर कामं धामं करू, आता बापू झोपते. आता बापू तर पंखा लावते, आम्ही पंखा फंखा काहीच लावत नाही, बाहेर मस्तपैकी झोपतो. 1.5-2 झाले बरं TV बिघडून आहे आमचे. पाहता.
जास्त आहे.
हा, किती झाले? हो. उत्तम मुतकर या चॅनलवर व्हिडिओ टाकला होता, TV बिघडली म्हणून, तेव्हापासून तशीच आहे. आम्ही 2-2.5 झाले काका वर्ष अंदाजे TV पाहत नाही.
2021 मध्ये बिघडली.
हो, 21मध्ये बिघडली का पाहता भावांनो बहिणीनं, 21मध्ये बिघडली TV, अजून दुरुस्त नाही केली. तर टंचाई राहते ना पैशाची, कुठं कुठं पाहिजे म्हणून यूट्यूबच्या भरोश्यावर TV घेतली होती. पहिलं भक्कम होईल कमाई, आता का मागं आलं माणूस, चॅनल डेड झाल्यामुळे मागं आलं. जाऊ दे म्हणतो, आता बंद करून दे, पाहणं बंद करून टाकलं, कोणत्या वस्तू घेणं बंद करून टाकलं. आता अडचण असून सुद्धा घरामध्ये अडचण आहे. पाहता किती अडचण आहे बघा, किती अडचण आहे. सर्व गोष्टी एकाच जागी ठेवायला लागते. येतो झोपा लागे आम्हाला, जागाच नाही झोपायला. हे येतं एक बाज आणि येतं एक बाज झालं, बसता उठता हे नाही, झोपा लागे. आता कशी तरी गेल्या वर्षी एक खोली बांधली, त्यामुळे थोडंसं तरी आता आम्हाला आमची अडचण दूर झाली. आता चला मित्रांनो, आटपतो आता. तहान लागली आता आपल्याला, पाणी पितो आता मी. आता हे बघा, तुम्हाला दाखवतो, थांबा. ही खोली तुम्हाला हे खोली दाखवलीच नाही. देऊ मग मला पाणी सुमित्रा, पाणी दे बरं. हातामध्ये फोन आहे, हातामध्ये घेता येत नाही. लाईट लावू का? हे बघा, आता हा आमचा गरीबाचा फ्रीज आहे, मस्तपैकी पाणी भरून थंडगार पाणी राहते. कूलर लावलं होतं पण हे बघा, इथं दुपारी अंग टाकलं होतं आम्ही. इथं कूलर लावलं होतं याचं पण बघा, कूलरमध्ये पाणी आहे पण पाणी येत नाही. पाहून घेत मी, पाणी भरून आहे, खराब झालं आता पाणी शेवटी, तर पाणी येत नाही. म्हणजे कारण काय, थांबा पाणी पितो. आमचं लावा बटन. मोटर नाही बिघडू आहे आमची मोटर कूलरची. पाणी पिताव.
कूलर लावू?
लावून कूलर दाखवायचा आहे भावाला बहिणीले. पाहून घ्या. बटन टाकलं, हात मग बोललाय. हातामध्ये घेतलाय गिलास. पाहून घ्या. येतं का पाणी? येतं. तुंबडी काऊन ठेवून आहे? त्याचमुळे तुंबडी येतं, त्याचमुळे ठेवून आहे. पाणी येत नाही म्हणून. आणि पाणी आलं असतं तरी आम्ही कूलर काही लावत नाही. पैसे अडचणच आहे त्यामध्ये. मी काही कूलर लावत नाही. तसंच जीवन जगतो आम्ही. बाहेर झोपतो, जीवन जगतो. आलं का सांगा पाणी? भयानक गरमी करते दुपारी. ते आम्ही गेल्याशी घर बांधलं बघा, पंखासुद्धा लावू शकलो नाही. फक्त हे कनेक्शन जोडून ठेवलं फक्त पंख्यासाठी, पंखा नाही लावला. आता कॅम्प्युटर चालू आहे. दोन तीन वेळेस बघेल बिघडलं होतं. यूट्यूबच्या भरोश्यावर घेतलं होतं कॅम्प्युटर हे. आता फोनसुद्धा घेऊ शकत नाही यूट्यूबच्या भरोश्यावर. पहिलं कॅम्प्युटर घेतलं होतं. घे आता. पुन्हा पुन्हा पाणी देवा ताण लागून मध्ये. घे. आता का फोनसुद्धा घेऊ शकत नाही. आता जुनं आपलं होतं चॅनल मार्गदर्शन गुरुजी, त्याच्या भरोश्यावर कसे 10-12 महिन्यानं एखादा फोन घेऊ शकतो, तेवढा भारी भेटे. आता ते त्यातले बी व्हिडिओ डिलीट मारून टाकले मी. चालेच नाही, जाऊ दे म्हणलं. ब्लॅक चॅनल काढलं तेव्हापासून झालं दुर्लक्ष पुन्हा. जाऊ दे म्हणलं आता म्हणलं.
देऊ?
हो, ताण लागून अडकून. मी जेवल्यावर मित्रांनो पाणी नाही पेत. एखादा झाला घंटा, थांबा, एखादा झाला घंटा आणि पेलो, जेवलो मी. झाला. पित नव्हतो, कामंधामं करून आलो आलतो, त्यामुळे अंगातलं पाणी कमी होऊन जाते ते. खूप ताण लागत आहे आज. हां, पुन्हा आत्ता भातोडे खाल्ले पुन्हा थोडेसे आत्ता. बरोबर आहे. भातोडे खाल्ले का खूपच ताण लागते, भयानक ताण लागते. ना रातच्या टाईमला पाणी पिऊ नये, झोपायच्या टाईमला जास्त पाणी पिऊ नये. ते पित नाही रोज, आज पेलो आता. खूप ताण लागते ते खाल्लं तर. चला भावा बहिणीनं, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार. इथं बस.